नमस्कार, मी जयश्री जाधव. आहोत उत्तप्पा. इडलीचंच बॅटर आहे, त्यात थोडंसं तीळ घातलं आहे मी, त्याच्यात कोथिंबीर घातली आहे, भरपूर सारा टोमॅटो, कांदा, त्याच्यात जाणार आहे गाजर, हिरवी मिरची, आणि थोडंसं मीठ. थोडी कोथिंबीर वरतून पण टाकणार आहे, थोडी आत टाकूया. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे याची थिकनेस. थोडंसं पाणी टाकावं लागल. आपण 2 चमचे पाणी टाकून घेणार आहोत. यस, तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता घालणार आहे मी उत्तप्प्याचं बॅटर. याच्यावर खूप सारा तीळ मला आवडतो, थंडीचे दिवस चालू आहेत, भरपूर असं तीळ, कोथिंबीर. हे मी असं झाकून ठेवणार आहे एक 5-10 मिनिटासाठी. 10 मिनिटासाठी 5 मिनिट कमी गॅसवर, 5 मिनिट जास्त गॅसवर. आता आपण उघडून बघूया. सुंदर असा तो उकडून होत आहे आपला उत्तप्पा. मस्तपैकी आता भाजून घ्यायचा आहे 5 मिनिट. चला, उडतला आहे आपला, तयार आहे उत्तप्पा, अतिशय पौष्टिक.
तुमची लक्ष्मीपूजनाची व्हिडिओ असते.
गरमागरम उत्तप्पा तयार आहे. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पटापटा बटन दाबा पटकन.